पुणे अपघात प्रकरणावरून Anjali damaniya यांचा अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप. आरोपीला वाचवण्यासाठी अजित पवार यांनी पोलीस आयुक्तांना केला होता फोन असा गंभीर आरोप दमानिया यांनी अजित पवार यांच्यावर केला. त्याचबरोबर त्यांनी यावेळेस narko test करण्याची मागणी देखील केली. अजित पवार यांनी narko test करण्याची मागणी मान्य करत एक अट देखील ठेवली आहे. अजित पवार म्हणाले की मी नार्को टेस्टसाठी तयार आहे, परंतु मी नार्को टेस्टमध्ये क्लिअर निघालो तर दमानिया यांना कायमचा संन्यास घेऊन घरी बसावे लागेल असा उलटा सवाल अजित पवार यांनी विचारला. अजित पवार यांनी दिलेले आव्हान दमानिया यांनी स्वीकारले असून मी जे प्रश्न सांगेन ते नार्को टेस्टमध्ये विचारले जावे असे दमानिया म्हणाल्या. दमानिया यांच्या आरोपामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसून येत आहे. हा संघर्ष कुठपर्यंत जातो अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब.
हा एक मोठा प्रश्न आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.